अंतिम फेरीचा सामना, अंतिम फेरीची पहिली चढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 7-1 अशी लढत आहे. एक संघर्ष मैदानामुळे अपेक्षित असेल ते प्रेक्षक वर्गाला, परंतु या ठिकाणी विजयाच्या दिशेनं कोण जाते ते येणारा काळ नक्कीच सांगणार आहे. परंतु पहिली चढाई फार या ठिकाणी जबरदस्त हमला केला आहे आणि आपल्याच खेळाडूला बाद केलं तो म्हणजे राहुलला. या ठिकाणी साहिल करंजकर पहिलाच गुणाचा मानकरी ठरतोय. या ठिकाणी पहिलाच गुण प्राप्त होतोय ते काळेश्वरी क्रीडा मंडळाला. पहिली चढाई घेऊन येते काळेश्वरीच्या माध्यमातून तो म्हणजेच आदित्य. आदित्यच्या समोर 6चा डिफेन्स आहे आणि अतिशय अंतिम फेरीचा सामना रंगतदार व्हावा ही सर्वांची अपेक्षा या ठिकाणी नक्कीच होईल, कारण दोन्ही संघ तितकेच तगडे आहेत आणि दोन्ही संघांकडून तितकंच चांगलं कबड्डी खेळली जाते आणि त्यासाठीच हे दोन संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलेले आहेत. अंतिम फेरीच्या सामन्यामध्ये खरोखरच आपल्याला कोण वरती कोण खाली राहील हे सांगता येणार नाही, पण येणारा काळ नक्कीच सांगेल. ते त्यासाठी आपल्याला या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. या संघर्षातून एक विजयाच्या दिशेने आपली वाटचाल करावी लागणार आहे आणि या विजयामध्ये नक्कीच कोण यशस्वी होतो ते आपल्याला पाहायचं आहे. तर हा अंतिम फेरीचा सामना या ठिकाणी खेळला जातोय आणि ह्या अंतिम फेरीच्या सामन्यामध्ये सर्वांच्याच लक्ष नजरा लागल्यात की ज्या एक नंबरची ट्रॉफी कोणाच्या हातात जाईल, जो अंतिम विजय होईल तो यशस्वी होणार आहे. चढासाठी जातोय तो म्हणजेच जर्सी नंबर 11, त्याच्यासमोर येते 7चा डिफेन्स. यापूर्वी एक धक्क्यातनं सावरायचं ते म्हणजे राहुल चांदूरकर मैदानाच्या बाहेर आहे. अतिशय सुंदर चढाई करतोय तो म्हणजेच कमलेश रटाडे, त्याच्यासमोर 7चा डिफेन्स, बोनस ऑन असणार आहे. खरोखरच एक आपल्या shriwardhan शहरामध्ये कराटेमध्ये असो, बलखांब असो किंवा बाला आपला दांडपट्टा असो, त्यामध्ये खरोखरच त्याचं नैपुण्य आपण यापूर्वी अगोदर पाहिलेलं आहे. परंतु आज आपल्या संघासाठी या ठिकाणी चमकदार कामगिरी करून अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याचा फार महत्त्वाची मोलाची कामगिरी त्यांनी आपल्या संघासाठी केलेली आहे. चढासाठी गेला तो संकेत आणि संकेतच्या समोर आहे तो 6चा डिफेन्स, बोनस ऑन असणार आहे आणि कौस्तुभच्या कोपऱ्यामध्ये त्याने आक्रमण केलं होतं. या ठिकाणी निदान रेषेवरचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि खरोखरच बॅकची संधी कौस्तुभला होती. एक खरोखरच अचानक वरती आलेला खेळाडू ज्याने स्वतःवर मेहनत केली आणि एक अव्वल स्थान आपल्या संघामध्ये निर्माण केलं तो म्हणजे कौस्तुभ रटाडे.
चाचले, परंतु या ठिकाणी राकेश रटाटे याची चढाई, एक अनुभवी असा खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळते. मागच्या दोन स्पर्धांमध्ये खरोखरच आपल्या संघामध्ये काय स्थान आहे ते या खेळाडूने दाखवून दिलंय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, परंतु आक्रमण होतो ते खास करून साहिलवर. एक गुणांनी मागा आहे तो म्हणजेच राहुल चांदोरकरची पकड आणि त्या पकडीतून सावरायचं ते म्हणजेच या ठिकाणी शिवराजेला, परंतु ही एमटी चढाई करत माघारी परतला. या ठिकाणी do or die, त्यामुळे नक्कीच हा सामना do or डायच्या दिशेने जातोय की एक रंगतदार सामना होतोय. या ठिकाणी सांगतो ॲडव्हान्स टॅकल, बोनस प्राप्त करण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु या ठिकाणी त्या नादामध्ये संयम गमावला तो कौस्तुभ चाचलेला. त्यामुळे 2 गुण या ठिकाणी ॲडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात सिद्धेश आपला गुण गमावतोय. जर्सी नंबर 7 मैदानाच्या बाहेर. त्यामुळे पुन्हा एकदा राहुलवर मोठी जबाबदारी असणार आहे, कारण या अंतिम फेरीचा सामना यावर आपलं नाव कोरायचं ते दोन्ही संघाच्या खेळाडूंना, दोन्ही संघाच्या पाठीराख्यांना ते या ठिकाणी आपल्या या सोमजादेवीच्या प्रांगणात होणाऱ्या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचा बहुमान या ठिकाणी प्राप्त होतोय. काही दोन्ही संघाचे खेळाडू पाठीराखे नक्कीच नजरा लावून बसलेले आहेत, परंतु या ठिकाणी जो खेळेल ती कबड्डी विजयी होणार आहे, याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. चढाईसाठी येतो तो शिवराज खैरे, त्याच्यासोबत 7चा डिफेन्स आहे. विनंती असेल की त्या शिवराज याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. 6-1 अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. बोनस ऑन आहे, परंतु बोनससाठी खूप काही मेहनत करावी लागेल. मागे मागे परतला, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा आदित्य, आदित्यच्या समोरचा 6चा डिफेन्स कोपरा रक्षक आहे तो म्हणजेच राकेश रटाटे, त्याच्यावर खरंच आक्रमण करतोय का, बोनस प्राप्त करून घेतोय का ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आदित्य एक खरोखरच गुणवान खेळाडू लाभला तो म्हणजेच या ठिकाणी काळेश्वरी क्रीडा मंडळाला, ज्याच्यासमोर 6चा डिफेन्स आहे आणि खरोखर मध्यरक्षकावर खरा आक्रमण करण्याचा त्याचा इरादा या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी एक एमटी चढाई करत तो माघारी परत, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुर बाळी राकेश रटाटेला पाचारण केलंय. त्याच्यासमोर 6चा डिफेन्स आहे, त्यासाठी खूप काही मेहनत करावी लागते राकेशला. बोनस ऑन आहे आणि बोनससाठी तो नक्कीच प्रयत्न करतो का ते पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी थोडंसं हुलकावणीचा खेळ या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, त्यामुळे एक एमटी चढाई पुन्हा एकदा पाहायला मिळते. दोन्ही संघ डुवा डायच्या दिशेने पाहायला मिळतात. चढाईसाठी येतो तो संकेत, संकेतच्या समोर 6चा डिफेन्स आहे, बोनस ऑन असणार आहे. ही जमेची बाजू असेल ती म्हणजे संकेतसाठी. व संकेत बोनस मारण्यात फार माहीर आणि या तितका सुंदर चौडा पकड अंकुरबाळीच्या माध्यमातून, त्यामुळे अंकुरबाळीला सुद्धा गुण प्राप्त होतोय. इकडे डुवाल डाय 5-1 अशी लढत आणि या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल आणि साहिलनं आपला संयम गमावलाय, त्यामुळे साहिल मैदानाच्या बाहेर जाईल आणि त्यामुळे नक्कीच आता पूर्णपणे दडपणामध्ये येतोय का ते काळेश्वरी क्रीडा मंडळ यातनं सावरायचं आहे. आता सावरलाय तो म्हणजेच शिवराजे हा संघ, परंतु या ठिकाणी कोण पुढे जातोय, कोण या चषकावर नाव करतोय काळेश्वरी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेवर, ते आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. परंतु या अनुभव घेण्यासाठी, हा थरार पाहण्यासाठी आपण सायंकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात. तमाम कबड्डी रसिकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, आपण सर्वांचे आभार व्यक्त करतो. अंतिम फेरीच्या सामन्यामध्ये या ठिकाणी आपण सर्वांची उपस्थिती फार महत्त्वाची आहे. पंचांना विनंती करतो. शिवराज याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सोमजाई देवस्थान ट्रस्टनं उपलब्ध करून दिलेलं हे मैदान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एमटी चढाई, त्यामुळे एक एक एमटी चढाई सुद्धा सामन्याचं गणित बदलवू शकते, एवढी क्षमता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डुवाडायच्या दिशेने दोन्ही संघ खेळताना पाहिजे, आक्रमकपणा या ठिकाणी काही पाहायला मिळत नाही आहे. दोन्ही संघांकडून संयम आणि डुवाडायचा पुरेपूर वापर या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणी काय घडतंय काय बिघडतंय ते येणार काय नक्कीच सांगेल. परंतु या ठिकाणी एक एमटी चढाई राहुल याची, राहुल माघारी परततोय आणि आता पूर्णपणे जबाबदारी या ठिकाणी आलेली आहे ती म्हणजेच शिवराज खैरे याची. शिवराज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवराजच्या समोर येतो 4चा डिफेन्स, पुन्हा एकदा एक एमटी चढाई करत माघारी परततोय. त्यामुळे नक्कीच दोन्ही संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात ते म्हणजेच दोन्ही संघ वेगवेगळ्या रणनीतीनुसार काय खेळ खेळतात ते पाहायचं आहे. टाइम ऑफ नंतर काय कोणाच्या दिशेने खेळ जातोय, कोणाच्या दिशेने गुणांची संख्या वाढते ते येणारा काळ नक्की सांगेल. परंतु हा काममंत्र कोणाला फायद्याचा ठरतोय ते आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहता येणार आहे. ही आयोजित केलेली कबड्डी स्पर्धा श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धेत श्रीवर्धन शहरातील गुणवान खेळाडूंना जे खरोखरच खेळाडू वृत्तीनं मैदानामध्ये उतरतात त्यांच्यासाठी त्यांनी केलेलं आपल्या घरच्या मैदानामध्ये केलेलं रक्ताचं पाणी ते या ठिकाणी आपल्याला साकारताना पाहायला मिळेल. सुंदर या ठिकाणी टॅकल कमलेश राठोड या माध्यमातून, त्यामुळे एक गुण प्राप्त होते. मध्यांतर होतोय. गुणफलक सांगायचा आहे 4-2, 4-2. या ठिकाणी निर्णायक अशी 2 गुणाची आघाडी घेतली ती म्हणजेच शिवराजेनं. त्यातून सावरायचं ते म्हणजेच काळेश्वरी क्रीडा मंडळाला. परंतु या ठिकाणी काळेश्वरी क्रीडा मंडळाला आपला खेळ उंचवता येतोय का ते पाहायचं. येणारा काळ नक्कीच सांगेल. 2 गुणांनी पिछाडीवर आहे, ही पिछाडी भरून काढावी लागेल आणि 2 गुणाची आघाडी पुढे घेऊन जाण्याचं सुद्धा तितकंच मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजेच शिवराजेला. त्यामुळे या अंतिम फेरीमध्ये कोण यशस्वी ठरतोय, सुपर टॅकलची संधीचा फायदा कोण घेतोय, डुआ डायचा फायदा कोण घेतोय ते येणारा काळ नक्की सांगेल. परंतु या ठिकाणी सर्वांनाच मेहनत करायची आहे. आतापर्यंत ज्या संघाने खरोखरच सुंदर कामगिरी केली त्यांना खरोखरच या स्पर्धेमध्ये यश संपादन झाले ते म्हणजेच शेखाडीच्या संघाला आणि त्रिमूर्ती या संघाला. त्यामुळे आता अंतिम फेरीमध्ये कोण विजय होते त्याला ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहता येईल. परंतु या ठिकाणी आदित्य याची चढाई खरोखरच अतिशय सुंदर लक्षवेधी चढाई या ठिकाणी करतोय. भारदार पल्लेदार चढाई आदित्यचा एक ओळख आहे आणि सुंदर असं फुटवर्क त्याच्या पायामध्ये पाहायला मिळतं, त्याच्या खेळामध्ये पाहायला मिळतं, ते आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतंय. चढासाठी येतो तो राहुलच्या समोर 3-1 अशी लढत या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे. 2 गुणांची आघाडी आहे, परंतु ह्या 2 आघाडीवर नक्कीच समाधानी वाटतोय तो म्हणजे शिवराजीचा संघ. परंतु हे 2 गुण नक्कीच विजयाच्या दिशेने घेऊन जात आहेत की 2 गुणाची कमाई या ठिकाणी काळेश्वरी क्रीडा मंडळ करतोय ते नक्की पाहायचं आहे. या सामन्यामध्ये खरोखरच एक रंगत आणणं फार गरजेचं आहे. एक रंग भरण्याचं काम करावं लागेल ते म्हणजे काळेश्वरी देवीच्या चढाई बहादरांना, क्षेत्ररक्षकांना. आतापर्यंत आपण खूप माघारी आहोत आणि या ठिकाणी रंग भरलाय, खरोखर रंग भरलाय ते म्हणजेच राहुलला बाद केले. त्यामुळे राहुल चांदोरकर मैदानाच्या बाहेर जाईल. एक गुण मिळेल राहुलला. चढाईसाठी जातोय तो शिवराज खैरे. अनेक स्पर्धांचा अनुभव ज्याच्याकडे गाठीशी आहे तो म्हणजे शिवराज आणि त्याच्यासोबत 4चा डिफेन्स आहे, आक्रमण आहे तर अक्षय अंजरलेकरवर. एक आक्रमक असा चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतोय खास करून. आणि या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल खरोखर सांगतो, या ठिकाणी तुमच्या या ऍडव्हान्स टॅकलने नक्कीच सामन्यावरचे ऍडव्हान्स बुकिंग आपण घालवणार आहोत. त्यामुळे नक्कीच 12 नंबर जर्सी आदित्यवर नक्कीच पूर्णपणे मदार असणार. आणि या ठिकाणी काय करतोय, एक गुण प्राप्त होतोय. त्यामुळे नक्कीच आदित्यचं कौशल्य या ठिकाणी पणास लागतंय आणि त्यात यश येतंय. त्यामुळे आदित्यचं कौतुक करायला पाहिजे ते आमच्या गावकऱ्यांनी. परंतु या ठिकाणी फक्त गुणांची संख्या थोडीशी माघारी आहे, पिछाडी आहे. ती पिछाडी जर भरून काढली तर नक्कीच काळेश्वरी देवीचे पाठीराखे नक्कीच खुश होतील. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या गुणांची फारकत, वेळेचा पूर्ण बंधन नक्कीच राखत या ठिकाणी शिवराज माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर आदित्य.
बोनस ऑन असणार आहे. बोनससाठी प्रयत्न करावा लागेल तो म्हणजे आदित्यला, परंतु मागच्या चाळीस यशस्वी ठरलाय तो आदित्य एक एक गुण प्राप्त करून घेण्यासाठी खूप काही मेहनत करतोय, परंतु त्याला इतर खेळाडूंची संघ सदस्यांची त्याला या ठिकाणी साथ काही मिळत नाहीये. त्यामुळे थोडंसं पिछाडीवर या ठिकाणी पाहायला मिळतोय तो म्हणजे काळेश्वरी क्रीडा मंडळ, परंतु यातनं सावरतोय का, परंतु आत्ता पूर्णपणे माघार घेतली ती म्हणजे राकेशनं. राकेशच्या समोर 4चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. 4-1 अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. चढासी येतोय राकेश, राकेशच्या समोर 4चा डिफेन्स आहे. यातनं गुण प्राप्त करून घेतोय की एक आक्रमक अशी चढाई करतोय ते पाहायचंय, कारण एक आक्रमक चढाई बद्दल म्हणून ओळख आहे shriwardhan शहरमध्ये. आणि या ठिकाणी काय घडतं ते पाहायचं आणि खरोखरच या ठिकाणी जर्सी नंबर सिद्धेश, खरोखर सिद्धेशला हा गुण दिला जाईल आणि सिद्धेशला खरोखर या ठिकाणी गुण प्राप्त करून दिला. पुन्हा एकदा एक रंगत एक सामन्यामध्ये जान निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला तो सिद्धेशच्या माध्यमातून. चढण्यासाठी जातोय तो म्हणजेच आदित्य. आदित्यच्या समोर 5चा डिफेन्स आहे. दोन्ही संघ खरोखर संघर्षपूर्ण सामना, संघर्षपूर्ण अशी कबड्डी खेळताना आपल्याला पाहायला मिळते. जर संघर्ष करेल तर याच दुनियामध्ये आपलं अस्तित्व टिकून ठेवेल. शेवटची 3 मिनिटं घोषित केली ती पंचांनी. दोन्ही संघ 5-5 गुणांवर पाहायला मिळते, त्यामुळे एक रंगतदार सामना नक्कीच होणार आहे. दोन्ही संघ प्रेशरमध्ये पाहायला मिळते. 2 गुणांची पिछाडी ही भरून काढली आहे ते म्हणजे काळेश्वरी क्रीडा मंडळानं. त्यामुळे या ठिकाणी काय होतं ते पाहायचे, परंतु दोन्ही संघ संयमाची भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळते. राहुल याची चढाई या ठिकाणी करताना पाहायला मिळेल. Do or die, करो या मरो, आणि त्यासाठी नक्कीच चांगले 4 डिफेंडर मैदानामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच दोन्ही दोन्हीचे कोपरा रक्षक या ठिकाणी पाहायला मिळते. अंकुर माळीचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला अस्तित्व पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी संघर्ष करायचा तो म्हणजे राहुलला. राहुलने गुण प्राप्त करावाच लागेल तरच आपल्या सामन्यामध्ये या ठिकाणी रंगत निर्माण करण्याचा प्रयत्न राहुलच्या माध्यमातून केला जाईल. आणि या ठिकाणी काय झालं, स्वतःला सावरलंय या ठिकाणी राहुलनं, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त होणार आहे तो म्हणजे शिवराजेलाच. शिवराजे एक गुणानं पुढे सरकताना पाहायला मिळते, परंतु तितकंच चांगला संघर्ष. शेवटची 2 मिनिटं घोषित केली आहेत. त्यामुळे प्रत्येकाला गुणांचं फारकत माहिती आहे, टायमाचं गणित माहिती आहे आणि या गणितातून आपलं एक विजयाच्या दिशेनं वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते तो म्हणजे दोन्ही संघाचे खेळाडू या ठिकाणी अपेक्षेनं आलेले खेळ सगळे समर्थक खरोखर एक चांगली कबड्डी अनुभवताना पाहायला मिळते.
संकेत याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासमोर आहे तो म्हणजे 6चा डिफेन्स, बोनस ऑन आहे. बोनससाठी प्रयत्न करतोय का संकेत पाहायचा, परंतु या ठिकाणी कुठली तसदी न घेता एक मध्य रक्षकावर आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळतं. संकेतच्या माध्यमातून टोटच करण्याचा प्रयत्न आणि या टोटचच्या माध्यमातून गुण प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न नक्कीच केला जातोय संकेत. आणि या ठिकाणी एक एमटी चढाई. स्पेशलिस्ट अंकुर माळी मैदानामध्ये पाहायला मिळतोय, चढाईवर पाहायला मिळतोय आणि त्याच्याकडून खूप काही अपेक्षा आहेत ते म्हणजे शिवराजेला. या डुवाड्याने नक्कीच सामन्याचे चित्र पालटणार आहे आणि त्यासाठी संघर्ष करावा लागेल, संघर्ष करावा लागेल, संयम बाळगावा लागेल. दोन्ही संघाच्या खेळाडूंमध्ये चाललेला हा संघर्ष, अंतिम फेरीचा सामना. आणि या ठिकाणी अंकुर काय करतो ते पाहायचं आहे, परंतु या ठिकाणी अंकुरची सुंदर टक्कर आणि खरोखरच चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न अंकुरच्या माध्यमातून झाला होता, परंतु या ठिकाणी त्याला अपयश आले. परंतु अपयशातून यशाची पायरी नक्कीच असते. तर नक्कीच या ठिकाणी थोडंसं काही चढाईसाठी येतोय 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू त्याच्यासमोर येतो म्हणजे 5 डिफेन्स. या ठिकाणी अतिशय संघर्षपूर्ण सामना आहे, दोन्ही संघांच्या माध्यमातून खेळला जातोय. या ठिकाणी एक चूक जर कोणी केली तर नक्कीच सामन्यावरची पकड पूर्णपणे घालवू शकतो. परंतु या ठिकाणी टाइम ऑफ निवडला तो काळेश्वरी क्रीडा मंडळाने. अतिशय संघर्षपूर्ण सामना, अंतिम फेरीला शोभेल असा सामना, अंतिम फेरीमध्ये अंतिम फेरी काय म्हणतात असा होणारा हा सामना, दोन दिग्गज संघांमध्ये खेळला जाणारा हा सामना आणि या सामन्याचा आनंद घेण्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्या सर्व दर्दी कबड्डी रसिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. चढाईसाठी येतोय तो म्हणजेच दोन्ही संघ खरोखर तुल्यबळ संघ आहेत. 5 दोन्ही संघ समान गुणांवर पाहायला मिळतात आणि हा सामना संपल्याचं जाहीर केले ते पंचाने. बरोबर सांगतोय की दोन्ही संघ आता इन व्हायचे राकेश आपल्याला. तर अंतिम फेरीचा सामना दोन्ही संघ समान गुणांवर हा सामना संपल्याचं जाहीर केलं पंचाने. त्यामुळे अजून 5-5 रेडने आता या ठिकाणी पहाटेचे प्रवासी सुद्धा आता मुंबईला जायला निघाले आहेत, परंतु अजूनही अंतिम फेरीचा निकाल काही लागत नाहीये. इतकी ही स्पर्धा रंगतदार स्पर्धा या ठिकाणी सर्वांनी अनुभवली आणि या स्पर्धेमध्ये कोण यशस्वी होते ते आपल्याला पाहायचंय. 5-5 रेड घेतल्या जातील. मी पंचांना विनंती करतोय लवकरात लवकर नावं घ्या, वेळ नका घालू.
काळेश्वरी क्रीडा मंडळ.
कोणाचा आहे? 1+.
या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक असणार आहे ते म्हणजे 10,001 आणि चषक जे वसंत यादव यांच्याकडून लाभलेलं आहे. द्वितीय क्रमांक 7,001 आणि चषक, तृतीय क्रमांक 4,001 चषक आणि चतुर्थ क्रमांक 4,001 आणि चषक. त्यामुळे नक्कीच याचा दावेदार पहिल्या संपूर्ण वेळेमध्ये कोणी लाभला नाही, पण 5-5 रेडमध्ये लागतो का ते पाहायचं का गोल्डन रेडवर जात आहेत दोन्ही संघ ते आपल्याला पाहायचं आहे. पण दोन्ही संघांनी चांगली कबड्डी खेळली आहे आणि या खेळाच्या जोरावर त्यांनी खरोखरच एका अंतिम फेरीला शोभेल असा सामना या ठिकाणी रंगवण्यात यशस्वी ठरले. सर्व प्रेक्षक वर्गाला या ठिकाणी खेळवून ठेवण्यात यशस्वी ठरले ते म्हणजेच दोन्ही संघाचे खेळाडू. या ठिकाणी मोठी जबाबदारी होती, त्या जबाबदारी खरोखरच यशस्वी केलेली आहे ती म्हणजे श्री काळशीदेवी क्रीडा मंडळ कुंभारआळी श्रीवर्धनच्या माध्यमातून प्रथमच कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलं आणि या आयोजनामध्ये यशस्वी होताना पाहायला मिळतात. अंतिम फेरीमध्ये पूर्ण वेळ झालेला सामना त्यामध्ये समान गुणांवर पाहायला मिळाला. त्यामुळे आता सडन डेथ असणार आहे, 5-5 रेड दिल्या जातील आणि त्या लाईनमन तयार राहायच्या दोन्ही बाजूचे लाईनमन.
संकेत, तू टर्न कर ना. संकेत, तू टर्न काढ ना.
या स्पर्धेचा विजय ठरला अर्थातच शिवराजे क्रीडा मंडळ विजय संघाचा हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांक शेख काशीदेवी क्रीडा मंडळ. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. मैदानामध्येच उपस्थित राहा, त्या ठिकाणी बक्षीस वितरण केलं जाईल.